जालना जिल्ह्यातील 12वीच्या परीक्षा केंद्रावर कॉप्यांचा सुळसुळाट. जालन्यात कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा फज्जा. जालना जिल्ह्यात देखील असाच काही प्रकार समोर आला आहे. मंठा तालुक्यातील एका महाविद्यालयात परीक्षा केंद्रावर बाहेरून कॉपी पुरवणाऱ्या तरुणांचा अक्षरशः सुळसुळाट पाहायला मिळतोय. कोणी शाळेच्या भिंतीवर तर कोणी झाडावर चढून कॉपी पुरवत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. जालना जिल्ह्यातील मंठा येथील रेणुका विद्यालय आणि स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर 12वीच्या परीक्षेत कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. 12वीचे पेपर असून, या परीक्षा केंद्रांवर खिडक्यांमधून सर्रास कॉपी पुरवतानाचं दृश्य पाहायला मिळाले. परीक्षा केंद्रावर कॉप्यांचा अक्षरशः खच पडला होता, तर केंद्रावर पोलीस बंदोबस्त असताना देखील बिनधास्तपणे कॉपी पुरवल्या जात आहेत. त्यामुळे कॉपी रोखण्यासाठी तयार करण्यात आलेले भरारी पथक आहेत तरी कुठे, असा प्रश्न विचारला जात आहे. सोबतच कॉपीमुक्त अभियानाला केराची टोपली दाखवल्या जात असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील मंठा येथील रेणुका विद्यालय आणि स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर बाहेरून कॉपी पुरवतानाचे व्हिडिओ समोर आले आहेत. परीक्षा केंद्राच्या बाहेर पाठीमागून काही तरुण थेट भिंतीवर चढताना पाहायला मिळत आहेत. जीव धोक्यात घालून हे तरुण वरती चढत आहेत, तर काही जण झाडावर चढून परीक्षा केंद्रात कॉपी पुरवत असल्याचे पाहायला मिळत आहे. हा सर्व जीवघेणा प्रकार पोलिसांच्या समोर सुरू होता. पोलिसांकडून कॉपी पुरवणाऱ्या तरुणांना हाकलण्याचा प्रयत्न केला जात होता. जवळपासच्या परिसरात असलेली झेरॉक्स सेंटर या कॉपी बहादरांना मदत करण्यात अग्रेसर होती. मात्र याचा कोणताही परिणाम होताना दिसला नाही. जालन्यात कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा फज्जा उडाला असून, प्रशासनाने कॉपीमुक्त परीक्षेसाठी केलेली तयारी अपुरी असल्याचे दिसून येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mantha, Jalna.